नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक संध्याकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण विस्ताराने बातम्या बघण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी आपण बघणार आहोत, जागतिक अस्थिरतेचा कापूस बाजारास अडसर, देशातील रुई सुताच्या निर्यातीला मोठा फटका बसलेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, ग्रामस्थांनी जमीन, पाणी तसेच दगड मातीचे संवर्धन करावे, मेधा पाटकर. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकरांनी ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांना आवाहन केलेले आहे. त्यानंतर पुढील बातमी बघूया. पुण्यात भीमथडी जत्रा शुक्रवारपासून. पुण्यात नावाजलेली आणि प्रसिद्ध अशी ही जत्रा शुक्रवारपासून सुरू होत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, ॲग्री कमोडिटी मार्केट शंख साधनेविषयी उद्या पुण्यात कार्यशाळा होणार आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी एक बघूया. शक्तिपीठ महामार्ग जो होणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना मोठा असा एकरी दोन कोटी रुपये मोबदला द्यावा अशी शेतकऱ्यांची महत्त्वाची मागणी समोर आलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी बघूया. धाराशिव जिल्ह्यासहित बार्शी तालुक्यात सुद्धा आणि पानगाव बार्शीजवळील गावात बिबट्या सदृश प्राणी दिसल्याने खळबळ उडालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा वाशी परिसरात सुद्धा बिबट्याने अनेक जणांवर हल्ले केले आहेत. त्यामुळे त्याचा योग्य बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.